नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
छत्रपतींचे पहिले सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या स्मारकाची दुरावस्था. सहा महिन्यांपासून लाईट पाणी नाही. बलिदान देणाऱ्या वीरांचा घोर अपमान, शासनास गाढ झोप. छत्रपती शिवाजी महाराजांचे शब्द जिव्हारी लागलेले स्वामीनिष्ठ स्वराज्याचे पहिले सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी बेहलोल खानाच्या वीस हजार सैन्यावर आपल्या सहा साथीदारांसह हल्ला चढवला. रक्ताचे पाट वाहिले. या युद्धात प्रतापराव गुजरांसह सहा वीर धारातीर्थ पडले. हे युद्ध नेसरी खिंड, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथे चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झाले होते. या ठिकाणी येऊन स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांनी या सात वीरांची समाधी बांधली होती. यानंतर पुढे शासनाच्या वतीने व प्रतापराव गुजर स्मारक समितीच्या देखरेखीखाली भव्य स्मारक बांधून तत्कालीन देशाचे कृषीमंत्री शरद पवार, विधानसभा अध्यक्ष बाबासाहेब कुपेकर, गृहमंत्री जयंत पाटील आणि समिती कार्याध्यक्ष सदस्यांच्या उपस्थितीत पंचवीस फेब्रुवारी दोन हजार नऊ मध्ये लोकार्पण सोहळा पार पडला. परंतु सध्याच्या परिस्थितीत नेसरी येथील युद्धभूमीत निर्माण करण्यात आलेल्या या स्मारकाची भयानक दुरवस्था झाली आहे. गेल्या आठ ते दहा महिन्यांपासून हे स्मारक अंधारात आहे. लाईट कट केल्यामुळे पाणी नाही, ते नसल्यामुळे शौचालयाची बिकट अवस्था असून झाडे करपली आहेत. यात्रा निवास असूनही आवश्यक सोयीसुविधा नसल्यामुळे अद्यापर्यंत एकही शिवभक्त किंवा यात्रेकरू येथे राहायला आलेला नाही. ही अवस्था पाहून आपण नक्की छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहतो का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मतांचा जोगवा मागणाऱ्या पुढाऱ्यांना याची लाज वाटत नाही का? नालायक शासकीय अधिकारी कर्मचारी यांना हे दिसत नाही का? आणि स्वराज्यासाठी रक्ताचा पाट वाहून बलिदान देणाऱ्या धारातीर्थी पडलेल्या सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्यासह इतर सहा वीरांच्या गौरवास्पद अभिमानाने गायले जाणारे वेडात मराठे वीर दौडले सात हे गीत म्हणण्याचा आपल्याला अधिकार आहे. उष्माघाताने अंगाची लाही लाही होत असतानाही गाढ झोपेचे सोंग घेतलेली नेसरी ग्रामपंचायत, गडहिंग्लज पंचायत समिती, कोल्हापूर जिल्हा परिषद, महसूल विभाग, बांधकाम विभाग, स्मारक समिती इत्यादींना जाग येईल का, असा संतप्त सवाल स्मारकास भेट देणारे शिवभक्त विचारत आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.